नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उद्या आहे माघी गणेश जयंती किंवा उत्सवही तुम्ही बोलू शकता. तर उद्या तुम्ही करा हे छोटेसे उपाय. उद्या आहे गणपतीचा जन्मदिवस. तर गणपतीची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करून तुम्हाला उपवास जमत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. उपवास नसेल जमत तर नाही केला तरीही चालेल, पण गणपतीची सेवा उद्या अवश्य करा. गणपती बाप्पांना तुम्ही प्रथम दूध, दही, साखर, मध घेऊन त्यांचं पंचामृताने स्नान घाला. परत गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल अतिप्रिय आहे, ते तुम्ही गणपतींना अर्पण करावे. दुर्वा एकवीस दुर्वांची माळ बनवून गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करावी. पुन्हा तुम्ही गणपती बाप्पांना शमीचं पानही अतिप्रिय आहे, तर शमीचं पानही तुम्ही अर्पण करावं. त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता, लाडू दाखवू शकता आणि गणपतीची आरती करा. मस्त गणपतीचा आशीर्वाद मिळवून घ्या. गणपतीची कृपा मिळवण्यासाठी उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे. या दिवशी तुम्ही दानही करू शकता. उद्या गोमातांना तुम्ही दान देऊ शकता. उद्या दानधर्म, गरीब कोणी गरीब वगैरे असेल त्यालाही उद्या तुम्ही दान द्या. तर गणपतीची ही अशी छोटीशी सेवा करा. उद्या गणपतीचा आशीर्वाद मिळवून घ्या. जर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.